प्रश्न असा आहे की वंजारी समाजाला मुंबई शहर पोलीसमध्ये 18 जागा असताना वंजारी समाजाचे NTDचे 166 पदे किंवा मुलं भरती कसे झाली? याच्यामध्ये काही घोटाळा झालाय का? जे अंजली दमानियासारखं आरोप करत असतात समाजावर की वंजारी समाजाने ओबीसीच्या जागा खाल्ल्या, मराठा समाजाच्या जागा खाल्ल्या, हे खरं आहे का? याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत, तर शेवटपर्यंत पाहायचं बरं का. तर नमस्कार, मी Mauli Murkute, तुम्ही पाहताय DM Trends. तर मित्रांनो की बघा, आता मुंबई शहर पोलीस भरती झाली आणि त्याच्यामध्ये निकाल लागला आणि त्याच्यामध्ये असं होतं की ntd प्रवर्गाला वंजारी जातीला, वंजारी समाजाला तिथे जवळजवळ 18 जागा होत्या. मग 18 जागा असताना काल जे रिझल्ट आला त्याच्यामध्ये वंजारी समाजाची जवळजवळ 166 मुले भरती झाली मुंबई शहर पोलीसला. मग आता हे झालं कसं काय? तर काय असतं, कुठल्याही जातीला, कुठल्याही प्रवर्गाला जे कट ऑफ लागतात, त्यांच्या जातीचा एक कट ऑफ असतो समाजाचा आणि एक ओपनचा एक कट ऑफ असतो. मग जर कुठल्या जातीचा मुलगा जर ओपनच्या कट ऑफपेक्षा जर जास्त स्कोअर करत असेल, ओपनच्या कट ऑफ एवढा करत असेल, तो ओपनमधून सीट घेऊ शकतो. तर तसंच काय घडलं मुंबई शहर पोलीसला, वंजारी समाजाच्या मुलांना जी टक्केवारी आली ती ज्या ज्या मुलांना ओपनपेक्षा बी जास्त टक्केवारी आली ती मुलांनी ओपनमधून त्यांना जागा भेटल्या आणि समाजाच्या 18 तर 18 भरल्याच. म्हणजे 18 जागा असताना तिथं वंजारी समाजाचे मुलं किती भरले? 166. मग ह्याच्यामध्ये काय धोका, स्कॅम काही आहे का? कुठलं काही खोटारडेपणा काही आहे का? तर नाही, बिलकुल नाही. एकदम कायदेशीर मार्गाने आहे, बिंदू नमावलीला सगळ्यांना गोष्टींना फॉलो करून आहे. कारण तुम्ही कुठल्याही जरी जातीपंथाचे असाल तरी पण तुम्ही ओपनमधून सीट हे घेऊ शकतात. तर अंजली दमानिया यांनी मागं असे आरोप केले ते बीडला येऊन बी की बाबा की वंजारी समाजाने ओबीसीच्या जागा खाल्ल्यात, मराठा समाजाच्या जागा खाल्ल्यात, असं काय आहे का? बिलकुल नाही ताईसाहेब, असं बिलकुल नाही. बीड जिल्ह्यामध्ये जरी तुम्ही बघायला गेलात तर इथं जे वंजारी समाजाचे मुलं आहेत ते ओपनमधून त्यांनी जागा घेतलेल्या आहेत सगळ्या. तर त्यांनी काय कुठल्या समाजाचं आणि कुठल्याही समाजाचे मुलं ही ओपनमधून लागू शकतात. तर याच्यामध्ये बी तुम्ही उद्या आरोप करताल की वंजारी समाजाने याच्यामध्ये काही धोकाधडी केली म्हणून, तुम्ही समाजावर नाही, तुम्ही व्यक्तीवर दोष करीत करीत तुम्ही समाजालाही द्वेष केला आणि कुठेतरी वंजारी समाजाला ओबीसी मधूनही अलग पाडण्याचा प्रयत्न केला की तुम्ही असं म्हणलात की ओबीसी मधल्या वंजारी समाजाने जागा खाल्ल्या, तर तसं बिलकुल झालेलं नाही. कारण वंजारी समाजाचे मुलं हे काल तुम्हाला सडेतोड उत्तर दिले वंजारी समाजाच्या तरुणांनी की जर 18 जागा फक्त वंजारी समाजाला इतक्या कमी जागा असताना वंजारी समाजाचे 166 मुले लागतात आणि ते कशाच्या जीवावर लागतात? तर मेहनतीच्या कष्टाच्या जीवावर ओपनमधून जेवढं कट ऑफ ओपनच असतं त्याच्यापेक्षा जास्त मार्क घेऊन एवढ्या मुलांची भरती झालेली आहे. तर असंच हे जी समाजसेवक आहेत मित्रांनो, हे असे जी काही त्यांच्यावर आपण आरोप नाही करायला पाहिजे, पण कुठेतरी पॉकेट घेऊन असं समाजावर आरोप करतात, कुठेतरी इतका द्वेष की त्यांनी समाजाला देखील बदनाम करण्यात आलं बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्याला तर केलंच केलं, इथल्या व्यक्तींना तर केलंच समाजाच्या, पण व्यक्तींचं जाऊ द्या, वैयक्तिक तुमचा द्वेष ठीक होता, पण तुम्ही समाजाला देखील बदनाम केलं, ही गोष्ट तुमची चुकीची होती. तर नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.
काय एवढंच का, तर स्वतः शरद पवार सुद्धा वंजारी समाजाला हलकी जात, हलका समाज असं उल्लेख केला. अंजली दमानिया यांनी आरोप केले, बीड जिल्ह्याला बीडचा बिहार झाला, काही राजकीय नेत्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी बीडला बिहार करून टाकलं. पण आज तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये पूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये तुम्ही जर पाहायला गेलं तर तुम्हाला वंजारी समाजाचा असेल बीडचा एक तरी अधिकारी तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे मित्र हो, कुठलीही नोकरी MPSC UPSCमध्ये कुठलीही तडजोड होत नाही, कुठलाही घोटाळा होऊ शकत नाही. याच्यामध्ये या समाजाने स्वतः जरी ऊसतोड मजूर जरी भरपूर असले तरी त्यांनी स्वतः कष्ट करून भगवान बाबांचा मेसेज ऐकून भगवान बाबांनी सांगितलं होतं की जमीन विका आपण लेकरांना शिकवा, ह्याच संदेशाचं पालन करून आज वंजारी समाज हा इतका अग्रेसर झालेला आहे. ही कुठेतरी आता बदनामी करण्यात आली आणि कधीही इतका द्वेष कशासाठी वंजारी समाजावर? जरी वैयक्तिक तुमचा द्वेष असेल इथल्या नेत्यांवर तरी तुम्ही समाजाला टार्गेट केलं, बीड जिल्ह्याला टार्गेट केलं, बीडचा बिहार केला. आज इतका शिक्षणामध्ये इतकी साक्षरता आहे की पुढल्या 10 वर्षामध्ये बीड जिल्हा हा शैक्षणिकदृष्ट्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1 असणार आहे मित्रांनो, ध्यानात ठेवा. नमस्कार, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद.